निशांत धावन मात्र विरुष्कला प्रमोद साळवी. दुसरा राऊंड या ठिकाणी संपन्न झालाय.
लगेच तिसरा राऊंड चालू.
फेअरनेस 1750, अथर्व स्पोर्ट 1950, आराध्य 11 1250, अलंकार 11 2050, ग्लोईंग फॅमिली 1500, विरुष्का 1300 आणि कुंभार टायगर 700. अनिकेत.
50-1, 50-2, 50-3 salt. Prasad Wahalkar bowler Kumbhar Tigers. Kiran Sauratkar category आहे बॉलर. 50 JP. 50 point वरती JP. Kiran Sauratkar category आहे बॉलर. 50-1, 50-2, 50-3 salt. Kiran Sauratkar bowler category JP 50 point. त्यानंतर किरण देवळेकर कॅटेगरी आहे bowler 50 point. Glowing family salt.
Hello. Jeweltech point शिल्लक पॉइंट्स 2000. मागजन प्लेअर ऑक्स मागजन 1600, अथर्व स्पोर्ट 150, आराध्य 11 अथर्व स्पोर्ट 1500, आराध्य 11 950, अलंकार 1200, ग्लोईंग फॅमिली विरुष्का 1200 आणि कुंभार टायगर 650.
यापुढे
काय बोलतो?
जा.
काय ते तर बघूया, दिसतच नाही त्याला, मी काय करू?
एक मिनिट. 1200 राहत आहेत, 1200, 200, 250 आणि 850. 850 ला आला राजकुमार, 850. अजून कोणाला काय शंका आहे का पॉइंट बद्दल?
पॉईंट बद्दल कोणाला शंका असल्यास कृपया संपर्क साधा. शंका नसल्यास पुढील राऊंडला सुरुवात करूया. ऑलराऊंडर या कॅटेगरीमधून पहिला खेळाडू आहे मिलिंद साळवी. मिलिंद साळवीसाठी विरुष्का 11. विरुष्का 11 या संघाकडून पहिली बोली लागते. विरुष्का 11 1, कुंभार टायगर, कुंभार टायगर 100, विरुष्का 11 150, 200 कुंभार टायगर, 250 विरुष्का, 250 1, जस्ट होल्ड,
मला 9-10 जण बघतात. इथल्यांना नेटवर्क नाही म्हणून ते सांगते. इथे लाईव्ह बसायला समोर दिसतंय ना.
250 2.